नमस्कार, आज आपण आपल्या सिरीजमधील पुढची व्यक्ती बघणार आहोत. म्हणजे महत्त्वाच्या व्यक्तींच्या कार्यामध्ये आपण पुढची व्यक्ती बघणार बघणार आहोत. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, अठराशे बेचाळीस ते एकोणावीसशे एक हा त्यांचा जीवनकाल आहे. तर बघा, पहिला प्रश्न, गव्हर्नर रिचर्ड टेम्पलने कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख the most dangerous man असा केला होता? गव्हर्नर रिचर्ड टेम्पलने कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख the most dangerous man असा केला होता? कंबाईन मुख्य गट ब दोन हजार तेवीसला आला आहे प्रश्न. तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा उल्लेख. गव्हर्नर रिचर्ड टेम्पलने the most dangerous man असा उल्लेख न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा केला होता. पुढचा प्रश्न बघा, न्यायमूर्ती रानडे यांनी एका भाषणात महात्मा फुले यांच्या भारतीय राष्ट्रीय सभेला असलेल्या विरोधाबाबत नाराजी व्यक्त केली होती. महात्मा फुले यांनी कोणत्या ग्रंथातून या भाषणाला उत्तर दिले? तर इशारा. तर बघा स्पष्टीकरण, न्यायमूर्ती महादेव रानडे यांनी महात्मा फुले यांच्या राष्ट्रीय काँग्रेसला असलेल्या विरोधाबद्दल नाराजी व्यक्त केली होती. त्या संदर्भात संदर्भात राष्ट्रीय काँग्रेस सभेमध्ये शेतकऱ्यांचा कसलाही सहभाग नव्हता. त्यामुळे त्याला उत्तर देण्यासाठी अठराशे पंच्याऐंशीमध्ये महात्मा फुले यांनी इशारा ही पुस्तिका लिहिली होती. महात्मा फुले महात्मा फुले आपण ऑलरेडी बघितले आहेत, त्यात त्यांनी काय काय पुस्तकं लिहिली आहेत ते पण आपण पाठ केलेले आहेत. ठीक आहे, मग त्याच्यातही त्याच्यात हे लक्षात ठेवा, अठराशे पंच्याऐंशीचं इशारा. ठीक आहे, बघा पुढे, Native General Library, Female High School, Western India Industrial असोसिएशनची सुरुवात केली. तर त्याचं उत्तर आहे कोणी केली? तर म गो रानडे यांनी. ठीक आहे, लक्षात ठेवा, पुढे पण येणारच आहे ह्या गोष्टी. आता आपण त्यांचा जीवनकाल बघूया. महादेव गोविंद रानडे अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस ते सोळा जानेवारी एकोणावीसशे एक. भारतातील उदारमतवादी, समाजसुधारक, धर्मसुधारक, राजनीतिज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि द्रष्टे पुरुष. अनेक वेळा महादेवच्या महा महादेवच्या ऐवजी त्यांना माधवराव म्हणत असत. मातेचे नाव गोपिका. त्यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील निफाड गावी झाला. मराठी आणि प्राथमिक शिक्षण कोल्हापूरला झाले. न्यायमूर्ती रानडे माध्यमिक व उच्च शिक्षण मुंबईस झाले. आता बघा, नाशिक जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला निफाड या गावी. मराठी आणि प्राथमिक इंग्रजी शिक्षण, बघा जन्म झाला नाशिकला पण मराठी आणि प्राथमिक इंग्रजी शिक्षण कुठं झालं? कोल्हापूरला. ठीक आहे, न्यायमूर्ती रानडे माध्यमिक आणि उच्च शिक्षण कुठे झालं त्यांचं? मुंबईला. जन्म नाशिकला, मराठी प्राथमिक इंग्रजी शिक्षण कोल्हापूरला आणि माध्यमिक आणि उच्च शिक्षण मुंबईला. ठीक आहे. शिक्षण चालू असताना भारताच्या व मराठ्यांच्या इतिहासाचे विशेष अध्ययन केले व विद्यालयीन अभ्यासक्रमाच्या बाहेर इतर विषयांचेही अनेक ग्रंथ अभ्यासले. इसवी सन अठराशे बासष्टमध्ये बी एच्या परीक्षेत पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाले. ठीक आहे, अठराशे बासष्टमध्ये ते बी ए झाले हे लक्षात ठेवा. पुढे बघा, इतिहास आणि अर्थशास्त्र विषय घेऊन पुन्हा बी ए परीक्षा दिली. ठीक आहे, इतिहास आणि अर्थशास्त्र हे सब्जेक्ट. त्यानंतर इतिहास, भूगोल, गणित, अर्थशास्त्र, तर्कशास्त्र, इंग्लिश, निबंधलेखन इत्यादी विषयाचे ते एल्फिन्स्टनमध्ये अध्यापन करू लागले. कोणत्या याच्यात? एल्फिन्स्टनमध्ये. हां, अठराशे चौसष्ट एम एची परीक्षा दिली व अठराशे पासष्ट साली कायद्याच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. अठराशे बासष्ट बी ए, अठराशे चौसष्ट एम ए, अठराशे पासष्ट कायद्याची परीक्षा. तीनही वर्ष लक्षात ठेवा, एकदा लिहिते मी. अठराशे बासष्ट, अठराशे चौसष्ट आणि अठराशे पासष्ट. इकडे बी ए, एम ए आणि नंतर कायद्याची परीक्षा. झालं, लक्षात ठेवा वर्ष. पुढे बघा, महादेव गोविंद रानडे यांनी native general library, female high school, Western India Industrial Association, विधवा विवाहोत्तेजक मंडळ, मराठी ग्रंथोत्तेजक मंडळ, वक्तृत्वोत्तेजक सभा, वसंत व्याख्यानमाला, औद्योगिक परिषद, औद्योगिक प्रदर्शन, सार्वजनिक सभा, सब जजेसची किंवा सब जजांची परिषद, रे म्युझियम, प्रार्थना समाज, लवाद कोर्ट या सर्वांच्या स्थापनेत त्यांचा सहभाग होता. ठीक आहे, पुढे बघा, महादेव गोविंद रानडे यांनी प्रार्थना समाजाच्या स्थापनेत व सार्वजनिक सभेत पण सहभाग घेतला. प्रार्थना समाज आणि सार्वजनिक सभा. अठराशे पासष्ट विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना. अठराशे सहासष्ट मुंबई विद्यापीठाचे पहिले पदवीधर. याच्यातलं काय लक्षात ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते, आधी वाचून घेऊया. अठराशे ब्याऐंशी महिलांच्या शिक्षणासाठी पुणे येथे हुजूरपागा मुलींची शाळा सुरू केली. अठराशे पंच्याऐंशी ते त्र्याण्णव मुंबई कायदे मंडळाचे सदस्य. अठराशे पंच्याऐंशी राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत सहभाग. राष्ट्रीय सभेला इंडियन नॅशनल काँग्रेस हे नाव यांनीच सुचविले होते व घटना तयार करण्याचा मानही त्यांना जातो. अठराशे सत्त्याऐंशी भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना. अठराशे नव्वद पुणे येथे औद्योगिक परिषदेची स्थापना आणि अठराशे त्र्याण्णव मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त आणि अठराशे शहाण्णव एटीन नाईंटी सिक्स डेक्कन सभेची स्थापना. याच्यातलं बघा, विधवा विवाहोत्तेजक मंडळ माहितीच पाहिजे तारखेसकट. नंतर हुजूरपागा ही याचं पण इयर माहिती पाहिजे. नंतर सामाजिक परिषद आणि औद्योगिक परिषद यांचे पण माहिती पाहिजे आणि डेक्कन सभेची स्थापना या सगळ्यांचे वर्ष माहितीच पाहिजे. अठराशे पासष्ट विधवा विवाहोत्तेजक मंडळ, अठराशे ब्याऐंशी हुजूरपागा मुलींची शाळा, अठराशे सत्त्याऐंशी साम भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना, अठराशे नव्वद पुणे येथे औद्योगिक परिषदेची स्थापना आणि एटीन नाईंटी सिक्स डेक्कन सभेची स्थापना. ठीक आहे, मग हे तर माहितीच पाहिजे शंभर टक्के. मग बाकीचे नाही माहिती तरी चालेल का? तर नाही, तर थोडंफार तरी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण त्या असा प्रश्न विचारला की मुंबई कायदे मंडळाचे सदस्य कोणत्या कालावधीत होते, थोडंफार माहिती पाहिजे अठराशे पंच्याऐंशी तर त्र्याण्णव. पण जे आधीचे मी सांगितले ते तर शंभर टक्के माहितीच पाहिजे. ठीक आहे, आणि बाकीचं मग लक्षात राहिलं तर ठीक, नाही तर मग जाऊ द्या, पण प्रयत्न करायचा आपण. नंतर इसवी सन अठराशे सहासष्टच्या जूनमध्ये त्यांची ओरिएंटल ट्रान्सलेटरच्या जागी सरकारने नेमणूक केली. ओरिएंटल ट्रान्सलेटरच्या जागी मराठी भाषेत जे ग्रंथ त्यावेळी प्रसिद्ध होत होते त्याच्यावर अभिप्राय लिहिण्याचे काम ते करीत. अठराशे अडुसष्टमध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून त्यांनी त्यांची नेमणूक त्यांची कायम नेमणूक झाली. बघा पुन्हा सांगते, अठराशे अडुसष्टमध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून त्यांची कायम नेमणूक झाली. पुण्याच्या न्याय खात्यात अठराशे एकाहत्तरपासून न्यायाधीश व दंडाधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झाली. न्याय खात्यात काही काळ काम केल्यावर अठराशे त्र्याण्णव साली रानड्यांना मुंबईच्या उच्च न्यायालयात न्यायमूर्तींची जागा मिळाली. ठीक आहे, महत्त्वाची गोष्ट आहे ही. पुढे बघा, त्या काळात भारतीयाला उच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे पद दुर्लभ होते. त्या प्रसंगी पुण्यातील जनतेने आठ दिवस मोठा उत्सव केला व पुण्यातील महत्त्वाच्या संस्थांनी त्यांचा गौरव केला. महादेवराय यांचे दोन विवाह झाले होते. एक वयाच्या बाराव्या वर्षी आणि प्रथम पत्नी वारल्यावर दुसरा विवाह एकतीसाव्या वर्षी रमाबाईंबरोबर. ते थोर समाजसुधारक म्हणून नावाजले होते. समाजसुधारणेच्या चळवळी त्यांनी उभारल्या होत्या. तरी वृद्ध वडिलांच्या आग्रहामुळे अकरा वर्षांच्या कुमारिकेबरोबर त्यांनी दुसरा विवाह केला. त्यामुळे त्यांच्या समाजसुधारक म्हणून प्राप्त झालेल्या प्रतिष्ठेला धक्का बसला. रमाबाईंसमवेत अठराशे बासष्ट ते एकोणावीसशे चोवीस अस त्यांचा प्रपंच सुखसमाधानाचा झाला. रमाबाईंनी त्यांच्या उदात्त जीवनाशी समरसता प्राप्त करून घेतली.
त्यामुळे रानड्यांच्या निधनानंतर त्यांनी आमच्या आयुष्यातील काही आठवणी ही आत्मकथा लिहिली एकोणावीसशे दहा. माहितीच पाहिजे. ठीक आहे, आमच्या आयुष्यातील काही आठवणी कोणाचं आहे तर रमाबाई रानडेंचं आत्मचरित्र. पुढे रमाबाईंनी पतिनिधनानंतर स्त्रियांच्या सेवेस वाहून घेतले. आर्य महिला समाज तसेच लेडी डेफ डफरीन फंड कमिटीशी त्यांचा जवळचा संबंध होता. स्त्रियांना व्यवसाय शिक्षण देणारी संस्था स्थापिली. पुण्याच्या प्रख्यात सेवा सदन या विविध प्रकारच्या स्त्री शिक्षणाचे कार्य करणाऱ्या संस्थेच्या त्या प्रमुख प्रेरणास्थान होत्या. शासकीय पाठ्यपुस्तक समितीवरही चार वेळा त्या होत्या. तसेच महिला संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषविले होते. ठीक आहे, पुढे बघा, अठराशे बासष्टमध्ये त्यांनी इंदुप्रकाश या वृत्तपत्राच्या इंग्रजी विभागात समाजसुधारणेची मीमांसा अनेक लेख लिहून केली. परंपरानिष्ठ सनातन धर्मीयांनी शंकराचार्यांच्या अनुमतीने विधवा विवाहाच्या पुरस्कारावर बहिष्कार टाकला. बघा, परंपरानिष्ठ सनातन धर्मीयांनी शंकराचार्यांच्या अनुमतीने विधवा विवाहाच्या पुरस्कारावर बहिष्कार टाकला. महादेवरायांनी महादेवरावांनी या वादाच्या निमित्ताने वेद, स्मृती, पुराणे व इतिहास यांचे आलोकन करून विद्वत्ताप्रचूर निबंध लिहिला. इंडियन नॅशनल काँग्रेस व सामाजिक परिषद या दोन संस्था स्थापण्यात हातभार लावला. I N C आणि सामाजिक परिषद. राजा राममोहन रॉय यांनी बंगालमध्ये स्थापलेल्या ब्राह्मो समाजाच्या धर्तीवर मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात मोठा वाटा. बघा, नीट लक्षात घ्या हे स्टेटमेंट. राजा राममोहन रॉय यांनी बंगालमध्ये स्थापलेल्या ब्राह्मो समाजाच्या धर्तीवर मुंबई प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात मोठा वाटा. पुढे बघा, एकेश्वर निष्ठांची कैफियत निबंध लिहिला, माहितीच पाहिजे. ठीक आहे, कोणाचा आहे? महादेव गोविंद रानडे यांचा. न्यायमूर्ती रानडे अठराशे एकाहत्तरमध्ये पुण्याला बदलून आले आणि पुण्यातील सार्वजनिक सभेची सूत्रे त्यांनी आपल्या हाती घेतली. सार्वजनिक सभेच्या कार्याला राजकीय चळवळीचे स्वरूप दिले. पुढे बघा, थोडंच राहिलंय आपलं. भारतातील प्रागतिक सनदशीर राजकारणाचा प्राय पाया प्रथम त्यांनी घातला सार्वजनिक सभेच्या माध्यमातून. भारतातील प्रागतिक सनगद सनदशीर राजकारणाचा पाया प्रथम त्यांनी घातला सार्वजनिक सभेच्या माध्यमातून.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक सभेचे चिटणीस गणेश वासुदेव जोशी म्हणजे सार्वजनिक काका यांनी मोठी कामगिरी केली. सार्वजनिक सभेचे चिटणीस. हां, महाराष्ट्रात अठराशे चौऱ्याहत्तर तर अठराशे शहात्तर या कालखंडात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा सार्वजनिक सभेद्वारे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचे सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात सरकारचे धोरणच शेतकऱ्यांच्या हालाकीस कारण आहे असे स्पष्ट केले. जनतेला जबाबदार राज्यपद्धती प्राप्त झाल्याशिवाय सामान्य जनतेची आर्थिक स्थिती सुधारणार नाही असा मुद्दा धरून जबाबदार राज्यपद्धतीच्या मागणीचा अर्ज इंग्लंडच्या पार्लमेंटकडे केला. ठीक आहे, आता पुढे बघा. अठराशे सत्याहत्तरमध्ये दिल्ली येथे भरलेल्या दरबारात राणी व्हिक्टोरिया हिला हिंदुस्थानची सम्राज्ञी ही पदवी अर्पण करण्यात आली. अठराशे सत्याहत्तर दिल्ली येथे भरलेला दरबार, राणी व्हिक्टोरिया हिला हिंदुस्थानची सम्राज्ञी ही पदवी अर्पण करण्यात आली. त्या प्रसंगी सार्वजनिक सभेतर्फे राणीला एक मानपत्र दिले आणि त्याबरोबर हिंदी जनतेच्या मागण्यांचा अर्जही दिला. रानड्यांच्या सर्व व्यवहारांवर सरकारने कडक लक्ष ठेवले, परंतु स्पष्ट असा पुरावा उपलब्ध न झाल्यामुळे अठराशे पंच्याऐंशी साली रानडे यांना काउन्सिलचे सभासद म्हणून नेमले व फायनान्स कमिटीत घेतले. अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली. स्थापनेच्या कार्यात रानड्यांचा मोठा भाग होता. गोपाळकृष्ण गोखले यांनी राजकारणात रानडे यांचा ध्येयवाद व धोरण स्वीकारले. गोखले यांनी एकोणावीसशे साली केलेल्या एका भाषणात म्हटले आहे, मी रानडे यांच्या पायापाशी शहाणपण शिकलो आहे. लक्षात ठेवा, गोखलेंचं स्टेटमेंट एकोणावीसशे सालचं, मी रानडे यांच्या पायापाशी शहाणपण शिकलो आहे, माहिती पाहिजे आपल्याला. पुढे बघा, इसवी सन अठराशे नव्वदमध्ये सामाजिक सुधारणेच्या वादाला प्रक्षोभक स्वरूप प्राप्त झाले. रानडे यांनी अठराशे सत्तरमध्ये स्थापिलेल्या पुण्यातील सार्वजनिक सभा या संस्थेमध्ये फाटाफूट झा पडली झाली, दोन गट पडले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व त्यांचे सहकारी यांनी आपले बहुमत स्थापित करून न्यायमूर्ती रानड्यांच्या अनुयायांना दूर केले. तेव्हा रानड्यांनी अठराशे शहाण्णव साली पुण्यात डेक्कन सभा ही नवीन सभा काढली. ठीक आहे, त्याच्या मागचे कारण कळलं तुम्हाला? म्हणून एटीन नाईन्टी सिक्समध्ये डेक्कन सभा काढली, हे इयर आपल्याला माहितीच पाहिजे. स्वदेशीचा प्रचार व संघटनेचे कार्य रानडे व जोशी यांनी सुरू केले. रानड्यांनी अठराशे नव्वद साली औद्योगिक परिषद स्थापली. कंगाल हिंदुस्थानला स्वतंत्र अर्थशास्त्र असावे असे त्यांनी म्हटले. ठीक आहे, कंगाल हिंदुस्थानला स्वतंत्र अर्थशास्त्र असावे असे कोणी म्हटले?
तर रानडेंनी म्हटले. मराठी साहित्य संमेलनाची गंगोत्री ठरलेल्या पहिल्या मराठी ग्रंथकार संमेलनाचे न्यायमूर्ती रानडे हे अध्यक्ष होते. अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर. हां, पहिल्या मराठी ग्रंथकार संमेलनाचे अध्यक्ष अठराशे अठ्ठ्याहत्तर साली. नीट लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे तो. पुढे बघा, ते पुढे Rise of the Maratha Power and Other Essays essays मराठ्यांच्या सत्तेचा उत्कर्ष अठ एकोणावीसशे चौसष्ट या पुस्तकात संग्रहित करण्यात आले. ते पुढे Rise of the Maratha Power and Other Essays मराठ्यांच्या सत्तेचा उत्कर्ष या पुस्तकात संग्रहित करण्यात आले. या लेखनाला जोडूनच मराठी सत्तेचा विस्तार आणि ऱ्हास यासंबंधीही पुढील दोन खंड लिहिण्याचा त्यांचा मानस होता, परंतु त्यांच्या निधनामुळे तो पूर्ण होऊ शकला नाही. निधन कधी झालं? एकोणावीसशे एक साली. स्वकीयांच्या दृष्टिकोनातून मराठ्यांच्या इतिहासाची वैशिष्ट्ये निपक्षपातीपणे सादर करणे व युरोपियन इतिहासकारांच्या लेखनामुळे त्यासंबंधी निर्माण झालेले अपसमज दूर करणे हा या लेखनामागील मुख्य होत हेतू होता. आजाराने त्यांचा मुंबई येथे मृत्यू झाला. ठीक आहे, नाशिकला निफाड गावात त्यांचा जन्म झाला आणि मुंबई येथे त्यांचा मृत्यू झाला. नीट लक्षात ठेवा. लोकमान्य टिळकांनी लिहिलेल्या मृत्यूलेखात लिहिले आहे की थंड गोळा झालेला महाराष्ट्र जीवापाड मेहनत करून पुन्हा जिवंत करण्याचे दुर्धर काम प्रथम महादेवरावांनीच केले. लक्षात ठेवा, हे पण फेमस स्टेटमेंट आहे. ग्रंथसंपदा बघा त्यांची, Rise of the Maratha Power, नंतर एसे ऑन इंडियन इकॉनॉमी, एकेश्वर निष्ठांची कैफियत, मृत्यू सोळा जानेवारी एकोणावीसशे एक. ठीक आहे, या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. शेवटी जी ग्रंथ ग्रंथसंपदा तुम्हाला सांगितली ती पण लक्षात ठेवा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.